Controversy कधी स्टोरीवरून, कधी अमुक कलाकाराची निवड म्हणून, तर कधी डायरेक्ट चित्रपटाच्या नावावरूनच. असाच राडा सध्या marathi फिल्म इंडस्ट्रीत झालाय. Mrunmayee Deshpande हिचं दिग्दर्शन असणाऱ्या मनाचे श्लोक या चित्रपटाच्या नावावरूनच वाद निर्माण झालाय. त्यावर सावळा गोंधळ सुद्धा झाला. पण नेमकं हे प्रकरण आहे तरी काय आणि नावाच्या कॉन्ट्रोव्हर्सीच्या यादीत अजून कोणते सिनेमे आहेत, चला तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, Kalakruti Media मध्ये तुमचं स्वागत आहे. तर झालं असं की Mrunmayee Deshpandeचं दिग्दर्शन आणि अभिनय असणारा मनाचे श्लोक हा चित्रपट नावावरून वादात अडकलाय. समर्थ रामदास स्वामींच्या मनाचे श्लोक या ग्रंथाचं नाव घेतल्यामुळं लोकांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्यात. सोशल मीडियावर चित्रपटाच्या नावाला ट्रोल करत काहींनी हे नाव वापरणं म्हणजे अध्यात्माचा अनादर करत असल्याचं म्हटलं, तर काहींनी तो श्रद्धेचा सन्मान असल्याचं सांगितलं. इतकंच नाही तर पुण्यात मनाचे श्लोक या चित्रपटाचा चालू शो देखील बंद पाडण्यात आला. थिएटर बाहेरचे बॅनर्सही फाडले गेले आणि चित्रपटाच्या टीमला आणि थिएटर मालकांना धमकावून चित्रपटाचं नाव बदला आणि पुन्हा रिलीज करा असं सांगण्यात आलं. काही धर्मप्रेमी, संत अनुयायी आणि सांस्कृतिक संस्थांनी आक्षेपही घेतला. या नावाचा वापर चित्रपटासाठी करणं योग्य नसल्याचं त्यांनी म्हटलं, कारण त्यांचं म्हणणंच असं पडलं की यात सांस्कृतिक आणि धार्मिक महत्व आहे आणि त्याचा वापर चित्रपटासाठी करणं म्हणजे त्या भावनेचा अपमान करण्यासारखं आहे. आणि या विरोधामुळे चित्रपटाच्या टीमलाही टीकेला सामोरं जावं लागलं. त्यातच आता त्यांनी नवीन नावाची घोषणा केली असून ते नवीन नाव म्हणजे तू बोलना. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की इंडस्ट्रीत marathi कलाकार एकमेकांना सपोर्ट करत नाहीत, पण मनाचे श्लोक या चित्रपटाला संपूर्ण marathi फिल्म इंडस्ट्रीनं सपोर्ट केला. आणि जर या चित्रपटाच्या नावाचा आणि रामदास स्वामींच्या ग्रंथाचा संबंध आहे असं आता लोकांना वाटत असेल तर या चित्रपटाच्या अनाउन्समेंट वेळी ही लोकं कुठे गेली होती असा प्रश्न देखील कलाकारांनी उपस्थित केलाय. आता Mrunmayee Deshpande आणि तिच्या टीमनं लोकांच्या भावनांचा आदर करत नाव बदलण्याचा निर्णय घेतला खरा, पण आता त्याला रिस्पॉन्स कसा मिळणार आणि नवं नाव काय असणार याची सगळ्यांनाच उत्सुकता लागली आहे. आता जरा आपण वळूया इतर चित्रपटांच्या कॉन्ट्रोव्हर्सीजकडे. तर मनाचे श्लोक या चित्रपटाआधीही बरेच चित्रपट नावामुळे ट्रोल झालेत. यात पहिला चित्रपट म्हणजे खालिद का शिवाजी. आता या चित्रपटाच्या नावाला तीव्र विरोध झाला, कारण या नावानं ऐतिहासिक आणि धार्मिक भावना दुखावल्याचं सांगितलं गेलं. तसंच छत्रपती शिवाजी महाराजांचं एकेरी नाव घेतल्यामुळं चित्रपटाला आणखी बॅकफूटवर जावं लागलं.
महेश मांजरेकरांच्या वरण भात लोणचा या चित्रपटाचं नावही बदलण्यात आलं होतं. तसंच दिग्पाल लांजेकर यांनाही जंग जोहर हे नाव बदलून पावनखिंड करावं लागलं होतं. यातून एक मात्र नक्की कळतं की नाव ही चित्रपटाची खरी आयडेंटिटी असते आणि त्यामुळेच नावं निवडताना भावनांचा विचार करणं फार इम्पॉर्टंट आहे. आता येत्या काही काळात मेकर्स याचा गांभीर्यानं विचार करतील अशी अपेक्षा आहे. तुम्हाला चित्रपटांच्या नावांबद्दल काय वाटतं आणि तुमचं मत काय आहे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.